मित्रांनो, आज पुन्हा आपण मारुंजी या ठिकाणी तिथं आपण बोर दिला होता. त्या बोरच्या रेफरन्सने हा बोर पॉईंट ठरला आहे. तर मगाशी मी इथे एक बोर पॉईंट ठरला आहे. हा तीन लाईन्स आहे, अर्धा प्लस म्हणजे जोकर, क्वीन आणि क्वीन. इथं किंग साईज पाणी आणि त्याच लाईनी पुन्हा तिथून फिरून तिथं बीम असल्यामुळं हा दुसरा पॉईंट दिला आहे. इथं क्वीन क्वीन म्हणजे किंग साईज पाणी, म्हणजे दोन इंच पाणी मिळायला काही हरकत नाही. फक्त तिथं एक जोकर आणि दोन क्वीन आहेत, इथं दोन क्वीन आहेत. तर हे पाणी त्याच्यापेक्षा बारीक आहे, त्याच्यापेक्षा हे बारीक आहे. तर पॉईंट दिलाय, बघू आजच होणार आहे. नाव काय?
आणि बुचडे.
अं, बुचडे, मारुंजी. ओके, आज होईल. आज झालं की मला व्हिडिओ आडवे. हं? चल ठीक. पन्नासच्या आत पाणी लागण्याचे चान्सेस वाटते. पन्नास माझ्यामध्ये किती किती सांगितलेलं?
शंभर.
हां.
तिथून पुढं चारशे पर्यंत.
नाही नाही, पन्नास मी मागाशी पावलं चालून दाखवलेले.
एवढं काय लक्षात नाही.
माझ्या तिथं पन्नास आणि दोनशे पन्नास काहीतरी तिथलं मला लक्षात येणं आता. ठीक आहे, माझ्यामध्ये इथं बसणारच नाही ना. बसले तर ठीक आहे, बसले तर हे बेस्ट पॉईंट आहे, कारण जास्त आहे. जोकर, क्वीन, क्वीन आणि तिथं फक्त क्वीन, दोन क्वीन, असे दोन पॉईंट दिले. ओके.